जैन विद्यार्थी मित्रांनो, तुमचा गोळा जात नाहीये. गोळ्याला ज्या छोट्या छोट्या गोष्टी तेच तुम्हाला भरतीमध्ये क्वालिफाय करणार आहे ग्राउंडला, कारण आपले छोट्या छोट्या चुकांमुळे 1 ते 2 मार्क्स, 3 मार्क्स आपले कमी मागे होतोय. तर आपल्याला नीट समजून घ्यायचं आहे, फक्त आपल्याला गोळ्याची ग्रीप आणि पुश कसा करायचा आहे तो तो केलात ना तर मित्रांनो इझिली तुमचा, तुम्ही फक्त काय करतात, घेतात, चुकीच्या पद्धतीने पकडतात आणि फेकतात, त्यामुळे कुठेतरी तुमचा गोळा 10 मार्कात आणि 12 मार्कातच जातोय आणि काय काय मुलांचा 8च मार्कात जातोय. तर मित्रांनो आपल्याला कमीत कमी 12 नाही तर आउट ऑफचा तरी गोळा गेलाच पाहिजे. ह्या पद्धतीने तुम्ही करा, बघून घ्या एकदा. हे बघा, सोप्या पद्धतीने जसं तुम्हाला पकडायचं आहे तसं पकडू शकता, बट ह्या पद्धतीने पकडताय ना मित्रांनो, इझी पद्धतीने तुमचा पुश जाणार आहे. डिवाइड करायचे बोटांना आणि बघा हे पकडलात ना, ग्रीप गॅप ठेवायचं थोडं मध्ये इथे आणि मानेवरती अशा पद्धतीने ठेवायचं आहे की तुमचा इझिली गोळा बाहेर निघून तुम्हाला पुश होणार आहे इझिली. नाकाने लांब श्वास घ्यायचा आहे, हाताच्या वारी थोडं हा इथे आणि इथून जो हात आहे कमरेच्या सोबत, कंबर, मांडीचा प्रेशर आणि तुमच्या हाताचा झटका, या तिन्ही पण गोष्टी एकदम करणार, त्यासोबत आवाज जर काढतायत मित्रांनो नक्कीच गोळा तुमचा 12 मार्कात तरी जाणार आहे. बघून घ्या एकदा.